कोकणातील दर्जेदार उत्पादनं मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा. काजूगर, हापूस आंबे, मालवणी मसाले, कोकणी मेवा सरबत. आमचा पत्ता कसाल ग्रुप विकास सोसायटी जवळ, कसाल मालवण रोड, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. पिन क्रमांक 416603. आमचा दूरध्वनी क्रमांक 9403188605.
कोकणची काशी म्हणून सर्वदूर ख्याती पसरलेल्या sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये भाविक भक्तांची मांदियाळी जी आहे ती भरलेलं चित्र आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर सुट्टीचा मोसम सुरू आहे, त्यामुळे पर्यटनाचा ओघ कोकणात मोठ्या संख्येनं पाहायला भेटतोय सर्व ठिकाणी. आणि श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी मात्र भाविकांची, शिवभक्तांची मांदियाळी भरलेलं चित्र आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं भाविक जे आहेत ते श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये श्रीदेव कुणकोबाच्या दर्शनाकरता या ठिकाणी दाखल झालेत. आपण पाहतोय मोठ्या संख्येनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक जे आहेत ते श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये श्रीदेव कुणकेश्वर चरणी दर्शनासाठी दाखल झाले. कोकणात पर्यटकांचा ओघ मात्र या निमित्तानं कायम राहिला हे चित्र देखील अधोरेखित होते. साईनाथ गावकर, kokanshahi, Devgad.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.